हीट अँड रन कायदा विरोधात बीडमध्ये चालक झाले आक्रमक, पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढून दिले निवेदन. केंद्र सरकारने संमत केलेला कायदा चालकावर अन्याय करणारा आहे, तो तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी बीडमधील चालकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. बीड शहरात एकत्रित येत पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले असून प्रत्येक चालकाने स्वतःच स्टेअरिंग छोडो आंदोलनाची अंमलबजावणी करावी असे आवाहन देखील संघटनेच्या वतीने करण्यात आले असून यामध्ये शेकडो चालक सहभागी झाल्याने आता वाहतूक ठप्प होण्याच्या मार्गावर आहे.
हाथ से कुछ हादसा होता है तो सजा अपने को मिलने वाली है, ये सोचना चाहिए और अपने अपने घर का अपने सोचना चाहिए कि अपने घर के आगे अपन कौन है, अपन पालनहार है, ये हिसाब से अपने सोचना चाहिए और अपनी गाड़ी बंद करना चाहिए, अपने खुद ने छोड़ना चाहिए. वो चला रहा करके मैंने उसकी आशा नहीं करना चाहिए. ये कानून अपन आप गांधी के हिसाब से चल रहे, वो हिसाब से.
वापस लो, वापस लो, वापस लो, वापस लो,
काला कानून वापस लो.
हीट अँड रन कायदा रद्द, हीट अँड रन कायदा.
या जुलमी कायद्याचं करायचं काय? या जुलमी सरकारचं करायचं काय?
आज रोजी 10 जानेवारी 2024 रोजी जे आंदोलन पुकारत आहोत, ते आंदोलनाची रूपरेषा अशी राहील की स्वयंघोषित स्टेअरिंग छोड आंदोलन हे चालकाकडनं पूर्ण संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये राबविलं जाईल. येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाला आमच्या माध्यमातून अशी मागणी करण्यात येणार आहे की अशा कठोर कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या अगोदर विविध संघटनेचे अभिप्राय घेऊन या कायद्यामध्ये तरतूद करून अशा कठोर कायद्यामधून 10 लाख रुपये, 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपये दंडाचं प्रावधान कमी करण्यात यावं आणि असा कठोर कायदा रद्दबातल करण्यात यावं, अशी मोटर मालक कामगार वाहतूक संघटनेच्या माध्यमातून मराठवाडा विभाग प्रमुख या नात्याने माझी प्रशासनाला मागणी राहील. पुढचं आंदोलन विविध संघटना यामध्ये सामील होण्यास तयार आहेत. पुढचं आंदोलनाची दिशा ही आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला ग्राह्य धरूनच केल्या जाईल, ना की कुठलाही उद्रेक. घटनेच्या बाहेर जाऊन आम्ही कुठलंही कृत्य करणार नाही. संविधानामध्ये राहूनच प्रत्येक गोष्टीचा पालन करूनच आम्ही आंदोलनाची दिशा ठरवू.
गेल्या 20 डिसेंबर रोजी लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती महोदय यांच्या वतीनं एक कायदा या ठिकाणी सरकारच्या वतीनं संमत झाला, पारित झाला, हीट अँड रन कायदा, जो ड्रायव्हरांच्या विरोधामध्ये हा कायदा संमत झालेला आहे. त्याच्या विरोधामध्ये हे ट्रक चालक मालक संघटना, टेम्पो संघटना, ट्रॅव्हल संघटना, ॲपे रिक्षा संघटना, छोटे रिक्षा संघटना या सगळ्या संघटनाला एकत्रित करून आज या ठिकाणी आम्ही SP साहेबांची, सन्माननीय SP साहेबांची भेट घेणार आहोत आणि आमचा विषय त्यांच्या समोर मांडणार आहोत की तुमच्या माध्यमातून देशाच्या सन्माननीय प्रधानमंत्री आणि गृहमंत्रीपर्यंत आमचा हा मेसेज पोहोचवा आणि आमचा हा कायदा जो तुम्ही आमच्या विरोधात लादलेला आहे तो वापस घ्या. यासाठी ही सगळी ड्रायव्हर मंडळी एकत्र आलेली आहेत. संविधानाच्या माध्यमातून आम्ही याचा विरोध करणार आहोत. लोकशाहीच्या माध्यमातून जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले कायदा आहे, त्याच्यामध्ये आम्ही अंमलबजावणी करून या कायद्याच्या विरोधामध्ये चळवळ उभा केलेली आहे आणि सर्व ड्रायव्हर संघटना या ठिकाणी एकत्रित मिळून हा कायदा जो पारित झालेला आहे त्याला वापस घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.